2,82,322 रुपये किमतीच्या 32.920 टन सिमेंटचा अपहार करणाऱ्या दोघा जणांना पनवेल तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून अपहार केलेला मुद्देमाल हस्तगत केला आहे. तालुक्यातील नवकार लॉजिस्टिक कंपनी कोनगाव पनवेल ते अमित infra logic India private limited Turbhe दरम्यान आरोपी संदीप कुमार सरोज वय वर्ष 28 राहणार रायबरेली व त्याचा सहकारी भीमाशंकर पुजारी वय वर्ष 27 राहणार चेंबूर तसेच इतर 3 आरोपी यांनी आपसात संगनमत करून त्यांच्या ताब्यात दिलेला 2,82,322 रुपये किमतीच्या 32.920 टन सिमेंटचा माल हा इच्छितस्थळी न पोहोचविता तो ट्रकमधून काढून घेऊन त्याची विक्री करून स्वतःच्या फायद्याकरिता सदर मालाचा अपहार केल्याची तक्रार पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील व गुन्हे पोलीस निरीक्षक जगदीश शेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहपोलीस निरीक्षक संजय गळवे, पोलीस हवालदार विजय देवरे, महेश धुमाळ, सुनील कुदळे, पोलीस शिपाई आकाश भगत आदींच्या पथकाने तांत्रिक तपास व गुप्त बातमीदाराद्वारे शोध घेत असताना सदर आरोपी हे उत्तर प्रदेश येथील जगतपूर रायबरेली या ठिकाणी जाऊन लपल्याचे माहिती मिळताच या पथकाने तात्काळ जगतपूर पोलीस ठाणे यांची मदत घेऊन सदर ठिकाणी सापळा रचून या आरोपींना ताब्यात घेतले आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून गुन्ह्यातील माल हस्तगत केला आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.